Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अगदी काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे, बदलापूरमध्ये आपण बघितलं होतं की दोन चिमुकल्या मुलींवरती एक क्लिनिंग स्टाफकडनं अत्याचार करण्यात आलेला होता. त्या प्रकरणाची नोंद सगळ्यांनी घेतलेली होती, मीडिया कव्हरेज तिथं झालेलं होतं. बदलापूरचे नागरिक हे अगदी त्यांनी रेल्वे रुळावरती उतरून लोकल सेवा जी आहे ती सुद्धा ठप्प केलेली होती, कारण त्यांचं म्हणणं होतं की या प्रकरणाची नोंद शाळेकडनं घेण्यात येत नाहीये. हे प्रकरण ज्यावेळेला कोर्टात गेलं त्यावेळेला कोर्टाने सुओमोटो कॉग्निझन्स घेत महाराष्ट्र सरकारला असं सांगितलं की तुम्ही लवकरात एक लवकर पोर्टल जे आहे ते तयार करणं अपेक्षित आहे, ज्या पोर्टलवरती सगळ्या सगळ्या शाळा ज्या आहेत त्या त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी कुठले सेफ्टी मेजर्स घेत आहेत, कुठली काळजी घेत आहेत हे त्यांनी त्याच्यामध्ये सांगणं अपेक्षित होतं. मात्र खूप महिने याच्यावरती कुठलीच ॲक्शन घेण्यात आलेली नव्हती, सरकारकडनं याच्यावरती इम्प्लिमेंटेशन करण्यात आलेलं नव्हतं आणि म्हणूनच कोर्टाने नुकतंच त्यांना सांगितलं की ऑक्टोबर 9च्या आधी हे पोर्टल जे आहे ते त्याच्यावरती सगळ्या शाळांकडनं ही माहिती घेऊन एक डिटेल रिपोर्ट जो आहे तो तयार झाला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सगळ्याच शाळा त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे सरकारी असतील, प्रायव्हेट स्कूल्स असतील, अनुदानित असतील, अनुदानित ज्या शाळा नाही आहेत त्या शाळासुद्धा याच्यामध्ये असणं अपेक्षित आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने आता एक पोर्टल जे आहे ते सुरू केलेलं आहे आणि ते आता पब्लिकसाठी सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा हे बघता येणार आहे की तुमची मुलं ज्या शाळेत जातात त्या शाळेत त्यांची नक्की कशी काळजी घेतली जाते. कोर्टानं जे सांगितलेलं आहे, सरकारने जी एक नियमावली तयार केलेली होती की शाळांमध्ये CCTV असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्या रिपोर्टमध्ये आहेत आणि त्या आता तुम्हाला सुद्धा चेक करता येणार आहेत. त्याच्यासाठी ते कसं चेक करायचं तेच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सर्वात पहिले तर जसं मी म्हटलं की बदलापूर प्रकरण झाल्यानंतर कोर्टानं सुओमोटो कॉग्निसन्स घेत हे सांगितलेलं होतं की त्यांचं हे म्हणणं होतं की शाळांमध्ये म्हणजे ज्या स्कूल बसमधनं तुमची मुलं शाळेत जातात किंवा जिथे ते जातात, वॉशरूम्स असतील, कॉरिडोर्स असतील, पॅसेजेस असतील, या सगळीकडे 70% महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये CCTV camera नव्हते आणि म्हणूनच कोर्टाने हे सांगितलेलं होतं की सगळ्या शाळांनी एक डिटेल रिपोर्ट सबमिट करणं हे अतिशय गरजेचं आहे की तुमच्या शाळेमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांची कशी काळजी घेता. आता तुम्हाला जर हे चेक करायचं असेल तर ते कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तुमच्या शाळेनं सुद्धा म्हणजे तुमची मुलं ज्या शाळेत जातात त्यांनी सुद्धा एक डिटेल रिपोर्ट जो आहे तो इथं सबमिट केलेला आहे आणि ते बघण्यासाठी तुम्हाला गुगलवरती टाकायचं आहे Maharashtra school education portal. ते तुम्ही टाकलं की इथं एक पोर्टल ओपन होतं.
आणि तिथे पहिलंच ऑप्शन तुम्हाला दिसेल की आहे स्टुडंट सिक्युरिटी स्कूल रिपोर्ट. आता ही वेबसाईट जी आहे ती मराठीत सुद्धा तुम्ही ॲक्सेस करू शकता, हिंदीत सुद्धा करू शकता आणि इंग्लिशमध्ये सुद्धा करू शकता. तर या पोर्टलवरती ज्यावेळेला तुम्ही क्लिक करता तेव्हा तुम्ही या ऑप्शनवरती यायचं आणि इकडे तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट केलं की तुम्हाला असं एक नवीन पेज जे आहे ते ओपन होतं. आता हे पेज ओपन झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. जर आपल्याला पुण्यातली शाळा बघायची असेल तर तुम्ही इथे पुणे असं टाकायचं. त्याच्यानंतर इथे सगळ्या शाळांची जी यादी आहे ती तुम्हाला दिसते. मग तुम्ही ज्या एरियातली शाळा तुम्हाला बघायची आहे, ज्या ब्लॉकमधली शाळा, ज्या ब्लॉकमध्ये तुमची शाळा येते तो ब्लॉक तुम्ही इथे टाकायचा. आपण पुणे शहर टाकूयात. ते टाकल्यानंतर विविध शाळांचे म्हणजे साधारण सगळ्याच शाळांनी त्यांचे जे रिपोर्ट्स जे आहेत ते इथे सबमिट केलेले आहेत. आता याच्यातली पहिलीच जी शाळा आहे त्या शाळेवरती जाऊन आपण त्यांचा रिपोर्ट बघूया. तर इथे व्ह्यू रिपोर्ट असं तुम्ही म्हणू शकता. व्ह्यू रिपोर्ट म्हटल्यानंतर हा जो फॉर्म आहे, जो विद्यार्थी सुरक्षा फॉर्म जो त्यांनी सांगितलेला होता सगळ्या शाळांना भरण्यासाठी, तो फॉर्म इथं ओपन होतो आणि मग त्याच्यामधल्या ज्या विविध गोष्टी आहेत त्या विविध मुद्दे जे आहेत ते शाळांनी केलेलं आहे का नाही केलेलं हे सुद्धा याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आता याच्यामध्ये फक्त मुलांच्या सुरक्षेच्या बद्दल प्रश्न होते का, तर असं नव्हतं. याच्यामध्ये विविध शिक्षक जे आहेत त्यांची माहिती जी आहे ती सुद्धा याच्यामध्ये होती की तुमच्याकडे किती कॉन्ट्रॅक्टवरती येणारे शिक्षक आहेत, तुमच्याकडे किती परमनंट स्टाफ आहे, टीचिंग स्टाफ किती आहे, ॲडमिन स्टाफ किती आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्या या फॉर्ममध्ये आहेत. आता इथं यांनी थोडक्यात माहिती शाळांनी देणं अपेक्षित होतं, हो का नाही हे सुद्धा त्यांनी इथं लिहिणं अपेक्षित होतं. आणि त्यानंतर त्याच्यातला पहिला प्रश्न जर आपण बघितला की has the government resolution dated 13/5/2025 regarding student safety and protection been communicated to all parents through WhatsApp, email and other media. म्हणजे तुम्हाला जे सरकारने सांगितलेलं होतं तो GR जो होता तर तो तुमच्यापर्यंत म्हणजे पालकांपर्यंत तुम्ही पोहोचवलेला आहे का, असा याच्यातला पहिला प्रश्न आहे. त्याच्यानंतर शिक्षकांनी ते वाचलेलं आहे का, शिक्षकांना त्या GR मधल्या गोष्टी माहिती आहेत का. तिसराच प्रश्न आहे की protection of children from sexual offences act 2012 बद्दल सगळी माहिती जी आहे ती टीचर्सला आणि नॉन टीचिंग स्टाफला तुम्ही दिलेली आहे का. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या याच्यामध्ये शाळांनी सांगणं अपेक्षित आहे. आता आपण एका दुसऱ्या शाळेचं बघूयात. परत आपण याच्यावरती गेलो, जर आपण let's say Buldhana टाकून बघितलं, तिथे सुद्धा तुम्हाला डिव्हिजन आणि ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा व्ह्यू रिपोर्ट म्हटलात की जी माहिती आहे ती त्यांनी डिटेलमध्ये भरणं अपेक्षित होतं. सो होय, विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय आम्ही वाचलेला आहे, सर्व पालकांपर्यंत व्हॉट्सॲप आणि ईमेल मार्फत आम्ही तो पोहोचवलेला आहे, असं सगळं त्यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर इथे साधारण आपण जर बघितलं तर 60 प्रश्न जे आहेत ते इथं देण्यात आलेले आहेत आणि त्या 60 प्रश्नांची सगळ्या शाळांनी माहिती देणं अपेक्षित आहे. सो अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमची मुलं ज्या शाळेत जातात त्या शाळेंनी हे सगळे प्रोटोकॉल्स जे आहेत ते फॉलो केलेले आहेत का, कुठले कुठले सेफ्टी मेजर्स त्यांनी घेतलेले आहेत, तुमची मुलं ज्या शाळेत जातात तिथे CCTV आहेत का, त्याचबरोबर तिकडे जो प्रोटेक्शन ॲक्ट आहे तो फॉलो केला जातो का, तिथल्या सगळ्या शिक्षकांना हे माहिती आहे का, प्रिन्सिपलला माहिती आहे का, ॲडमिन स्टाफला सुद्धा, क्लिनिंग स्टाफला सुद्धा या सगळ्या गोष्टी माहिती आहेत का, हे माहिती जी आहे ती तुम्ही चेक करू शकता. आणि ते जर तुमच्यापर्यंत पोचलेलं नसेल किंवा जर तुमच्या शाळेचा अहवाल तुम्हाला याच्यावरती नाही दिसला तर तो सुद्धा तुम्ही एक कंप्लेंट जी आहे ती करू शकता किंवा ते तुम्ही तुमच्या शाळेला नोटिफाय करू शकता की अशा प्रकारे एक रिपोर्ट जो आहे तो येणं गरजेचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच आणखीन व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आणि अर्थातच Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.